नमस्कार, मी डॉक्टर सौ शोभा अरुण ऊंचेगावकर, औरंगाबाद. श्रीकृष्ण लक्ष्मणा विवाह. महेंद्र देशाचा राजा महेंद्रनाथ अत्यंत पराक्रमी, प्रजावत्सल व पुण्यशील राजा होता. शंकराच्या आराधनेने त्यास अत्यंत रूपवती अशी कन्या झाली. तिचे नाव होते लक्ष्मणा. ती उपवर होताच अप्सरेपेक्षाही सुंदर दिसू लागली. तेव्हा राजाने असा पण लाविला की मंडपाच्या छताला अत्यंत वेगाने फिरणारा फिरणारा एक कृत्रिम मत्स्य बांधावयाचा व त्या मत्स्याची प्रतिमा पाण्यामध्ये पाहून एका बाणाने त्याचा डोळा जो छेदील त्याला लक्ष्मणा द्यावयाची. याप्रमाणे ठरवून त्याने त्या स्वयंवराची तयारी केली व सर्वांस आमंत्रणे पाठविली. लक्ष्मणाचा वास्तविक मनोदय श्रीकृष्णाला वरण्याचा होता. त्यासाठी ती नित्यनेमाने तुळशीची पूजा करी व शंकराला कमळे वाही. तिचा तो मनोदय पाहून श्रीकृष्ण स्वतः भीम आणि अर्जुन यांना घेऊन महेंद्रपुरीस आले. तेथे लक्ष्मणाची इच्छा मनात धरून हजारो धनुर्धर आले. परत तो विलक्षण पण फेकून पण तो विलक्षण पण ऐकून मोठमोठे धनुर्धर जागीच थंड झाले. कोणीच उठत नाही असे बघून श्रीकृष्ण स्वतः उठले व हातात धनुष्य घेऊन त्यांनी त्या पाण्यातल्या प्रतिबिंबाकडं पाहून त्या माशाचा डोळा फोडला. नंतर दुसरा बाण सोडून तो मासा खाली पाडला. तेव्हा सर्व प्रेक्षकांनी श्रीकृष्णाचा जय जयकार केला. राजाने तात्काळ लक्ष्मणाच्या हातात माळ देऊन तिला सभामंडपात आणले व तिचा विवाह मोठ्या समारंभाने कृष्णाबरोबर लावला. अशा प्रकारे रुक्मिणी, जांबवंत, सत्यभामा, कालिंदी, मित्रवृंदा, ज्ञानजिती, नीती, भद्रा आणि लक्ष्मणा अशा आठ स्त्रिया म्हणजेच अष्टनायिका. या आठही स्त्रियांबरोबर श्रीकृष्ण संसार करू लागले. जय श्रीकृष्ण.